सकाळच्या घाईमध्ये ऑफिस किंवा शाळेच्या डब्यासाठी झटपट होणारा पदार्थ आपल्याला पाहिजे असतो, त्यामुळे आजची रेसिपी खूप सोपी आहे, इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघून घ्या.
शाळेचा डबा असू देत, ऑफिसचा डबा असू देत, घरचं जेवण असू देत किंवा समजा आयत्या वेळेला पाहुणे आले तर पटकन आणि झटकन होणारी भाजी काय बनवायची हा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ पटकन सेव्ह करून ठेवा, कारण आजची खूप इंटरेस्टिंग रेसिपी आहे, सोपी आहे, त्यामुळे लगेच सुरू करूया.
तर इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याचं वरचं साल काढून घेतलं. आता याच्या किंचित जाडीच्या अशा गोल स्लाइस करून घेणार आहे. सगळा बटाटा कापून झालेला आहे. तुम्ही बघू शकाल तर हलक्याशा जाडसर अशा ह्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत. आणि आता एक 5 मिनिट आपण हे पाण्यात भिजत ठेवूया, म्हणजे त्याचा एक्स्ट्राचा स्टार्च निघून जाईल आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि लसूण आणि मिरची आपण फोडणीसाठी घेणार आहोत. तर लसूण खलबत्त्यामध्ये न ठेचता हा जो नवीन गार्लिक प्रेस बाजारात आलेला आहे तो खरंच काम करतो का ते बघूया, म्हणजे तुम्हाला घ्यायचं की नाही ते ठरवता येईल. तर लसूण जो आहे तो ह्या प्रेसने चांगला क्रश करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकाल लसूण मस्त बारीक झालेला आहे, त्यामुळे हा गार्लिक प्रेस तुम्ही घेऊ शकता बाजारातून. फोडणीमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं. तेल चांगलं गरम झालं की मोहरी घालायची आणि त्यानंतर आपण हा मस्त जो बारीक करून घेतलेला आहे लसूण, लसूण अगदी छान बारीक झालेला आहे, त्यामुळे फ्लेवर अगदी छान येणार आहे भाजीला. तर हा लसूण आहे तो घालून घ्यायचा तेलामध्ये आणि चांगला बारीक गॅसवर थोडासा कॅरमलाइज म्हणजे हलकासा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. लसूण चांगला भाजत आलेला आहे, गॅस अगदी बारीक ठेवायचा. लसूण चांगला भाजून झाला की मग यामध्ये घालायची आहे हिरवी मिरची. मिरची तेलामध्ये भाजली की तिचा तिखटपणा चांगला राहतो, म्हणून एक 2-3 मिनिट आपण तेलामध्ये एक छान अशी मिरची आणि लसूण पुन्हा चांगलं परतवून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरची चांगली भाजली की पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि त्यानंतर हळद घालून घ्यायची आहे पाव चमचा. हळद तेलामध्ये चांगली भाजली की तिचा कच्चेपणा जातो, त्यामुळे फ्लेवरसुद्धा चांगला येतो आणि हळद चांगली तेलामध्ये भाजल्यामुळे रंगसुद्धा चांगला येतो. फोडणी आपली चांगली तयार झालेली आहे. आता बटाट्याच्या स्लाईस यामध्ये घालून घ्यायच्या. चवीपुरतं मीठ घालायचं, पाणी अजिबात घालायचं नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जसं दाखवलं आहे त्याप्रमाणेच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे असं टॉस करून घ्यायचे आहेत लिटरली बटाट्याच्या स्लाईस ज्या आहेत त्या, म्हणजे त्या चांगल्या सगळीकडे तेलामध्ये आणि फोडणीमध्ये मिक्स होतील, मीठ सगळीकडे चांगलं लागलं जाईल. पाणी घालायचं नाही. स्लो टू मीडियम गॅसवर याला आता आपण झाकण लावून शिजवून घेणार आहोत एक 2-3 मिनिट. 2-3 मिनिटानंतर झाकण पुन्हा काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा बटाटे वर खाली करायचे. आता हे सारखे सततचे करायचे नाही. आता पुन्हा एकदा फक्त सगळीकडे व्यवस्थित मसाला आणि मीठ लागलं पाहिजे म्हणून हे आपण एकदा हलवून घेऊया. यावर मस्त पाणी सुटलेलं आहे. आता याला हलवायचं नाही सारखं, झाकण लावायचं आहे आणि बटाटा चांगला शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवूया आणि बटाटा चांगला शिजवून घ्यायचा आहे.
एक 5-10 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे आणि बटाटा मस्त शिजलेला आहे. एकदा हलवून घेऊया. आता इथे सारखं हलवायची गरज नाही, कारण बटाटा बऱ्यापैकी शिजलेला आहे. खूप सारखं हलवत राहिलं ना तर या स्लाईस ज्या आहेत त्या तुटून जातील. इथे बघू शकाल तर बटाटा मस्त शिजलेला आहे. आता याला चमचा घालत बसायचं नाही, फक्त काय करायचं, वरून मस्त हात सोडून कोथिंबीर घालायची, म्हणजे फ्लेवर चांगला येईल. आणि त्यानंतर काय, डब्यासाठी आपली ही झटपट होणारी भाजी तयार आहे. तर ही तुम्ही गरमागरम डाळ भातासोबतसुद्धा खाऊ शकता, ऑफिसच्या शाळेच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. नक्की करून बघा आणि रेसिपी कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
तर मग नेहमीप्रमाणे आजची सुद्धा रेसिपी तुम्हाला आवडलेली असणार. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण भेटूया नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.